नमस्कार. नवरात्र सुरू झाले की एक वारंवार प्रश्न विचारला जातो, हा दरवर्षी प्रश्न विचारला जातो की नवरात्रामध्ये देव बसल्यानंतर घरातल्या देवांची पूजा करायची की नाही करायची. घरामधील इतर देव हे विड्याच्या पानांवरती बसवून ठेवले जातात व नऊ दिवस त्यांचे काही उपचार केले जात नाहीत. तर हा प्रकार सर्वस्वी चुकीचा आहे. लक्षात घ्या, शास्त्रात असं कुठेही सांगितलं नाही आहे की देव बसल्यानंतर, नवरात्र बसल्यानंतर घरातील इतर देवांची पूजन करू नये. तर जे देव बसलेले आहेत, जी देवी बसलेली आहे तुमच्या घरात घटावरती, तेवढ्याच फक्त देवीवरती फुलांनी पाणी शिंपडावं, मात्र इतर देवतांचे उपचार, त्यांचं पूजन हे तुम्ही केलंच पाहिजे. त्यांना पारोसं ठेवू नका. अतिशय चुकीचा प्रकार आहे हा. शास्त्रात असं कुठेही वर्णन केलं नाही की नवरात्रीमध्ये इतर देवांचं पूजन करू नये. आणि एक लक्षात घ्या की नवरात्रीमध्ये देवी बसते, देव बसत नाहीत. हं? त्यामुळं रोजची जी देवपूजा आहे ती देवपूजा तुम्ही करा, देवांना तसंच ठेवू नका आणि दोषाची भागी होऊ नका. हं? खूप लोक सुट्टी घेतात देवपूजेची, तर तसं काही करू नका. हं? फक्त जी देवी आहे घटावरती बसलेली तिला फुलांनी पाणी शिंपडा तिच्यावरती. बाकीच्या देवांची मात्र नित्यनियमाने रोजचे पूजन, पंचोपचार, षोडशोपचार जे काही असतील नित्यनियमाने तुमचे तुम्ही त्या पद्धतीने करा व चुकीच्या पद्धतीचा पायंडा आपल्या घरामध्ये, समाजामध्ये पाडू नका. धन्यवाद.